बुलढाणा जिल्ह्यात घरफोडी, दुचाकी चोरी आणि ज्वेलर्सच्या दुकानातील चोऱ्यांसारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने देऊळगाव राजा शहरातून अटक केली. या आरोपींपैकी एकाला सिनेस्टाईल पाठलाग करून पकडण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक देऊळगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत होते. यावेळी रेकॉर्डवरील आरोपी हिरासिंग बावरी, राहणार देऊळगाव राजा, हा सरकारी दवाखान्याजवळ फिरत होता. पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी पाहताच हिरासिंग पळून जाऊ लागला. पोलीस अंमलदार दिगंबर कपाटे यांनी त्याचा पाठलाग केला आणि गीतांजली टॉकीज समोरील नंदन एजन्सीजवळ त्याला पकडले. पोलिसी खाक्या दाखवताच हिरासिंगने बुलढाणा जिल्ह्यात केलेल्या अनेक गुन्ह्यांची कबुली दिली. यामध्ये मेहकर आणि देऊळगाव राजा येथील गुन्ह्यांमध्ये त्याचे साथीदार संतनाम सिंग उर्फ अजय सिंग बावरे, रोशन सिंग टाक, तकदीर सिंग टाक, धर्मधर सिंग टाक आणि जोगिंदर सिंग टाक यांचाही सहभाग आल्याचे त्याने सांगितले. त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याचे दोन साथीदार संतनाम सिंग उर्फ अजय सिंग बावरे, 38 वर्ष, राहणार देऊळगाव राजा आणि रोशन सिंग टाक, 20 वर्ष, राहणार संजय नगर देऊळगाव राजा यांनाही ताब्यात घेतले आहे. अटक केलेल्या तिन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी मेहकर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.